नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी उखाणे चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आज आपण बघणार आहोत खास लग्नात समारंभासाठी घेतले जाणारे उखाणे. चला तर मग पटकन सुरुवात करूया व्हिडिओला. तुझ्या येण्याने आयुष्यात भरले हे रंग, तुझ्या येण्याने आयुष्यात भरले हे रंग, रावांसोबत आजपासून होईल मी दंग, रावांसोबत आजपासून होईल मी दंग. वाहते चहूकडे शुभ्र हे चांदणे, वाहते चहूकडे शुभ्र हे चांदणे, रावांच्या घरी आजपासून सुरू माझे नांदणे, रावांच्या घरी आजपासून सुरू माझे नांदणे. पुणेरी पाट्यांना नाही कोणाची तोड, पुणेरी पाट्यांना नाही कोणाची तोड, मी मुंबईची आहे पण मला पुणेकरांची लागली ओढ, मी मुंबईची आहे पण मला लागली पुणेकरांची ओढ. माझ्या स्वप्नातला तू काजवा जणू, माझ्या स्वप्नातला तू काजवा जणू, राव तुमचं नाव घेऊ की रोज अहो म्हणू, राव तुमचं नाव घेऊ की रोज अहो म्हणू. कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, रावांचं नाव घेताना वाटतो मला अभिमान, रावांचं नाव घेताना वाटतो मला अभिमान. मथुरा नगरी झाली दंग पाहून कृष्णाची खोडी, मथुरा नगरी झाली दंग पाहून कृष्णाची खोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी. देवच बनवतो सात जन्माच्या गाठी, देवच बनवतो सात जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. सुखाच्या फुलांचा कसा गंध सांगू, सुखाच्या फुलांचा कसा गंध सांगू, रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागू, रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागू.